गिविंग फॉर गुड फाऊंडेशन या सामाजिक संस्थेमार्फत संकल्प प्रतिष्ठान संचलित सावली बालगृह केडगाव येथील बालगृहातील मुलांना 30 दप्तरे आणि शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. संस्थेच्या वतीने यवत, जेजुरी, हडपसर, भीमाशंकर येथील गरीब आणि गरजू मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणून प्रोत्साहन देण्यासाठी आत्तापर्यंत 1000 मुलांना दप्तरे आणि शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. यापुढेही संस्था शैक्षणिक क्षेत्रामध्ये कौशल्य विकास, जीवन कौशल्य, शाळांची क्षमता बांधणी यासारख्या विविध शैक्षणिक विषयावर कार्य करणार आहे, असे संस्थेच्या वतीने CSR head Hinal Shah यांनी सांगितले. सावली संस्थेचे अध्यक्ष नितेश बनसोडे यांनी संस्थेचा इतिहास आणि संस्था करत असलेल्या सामाजिक कार्याची यावेळी माहिती दिली. यावेळी संस्थेच्या अधीक्षिका अर्चना मंडलिक यांनी पाहुण्यांचे स्वागत केले, तर रामेश्वर राऊत यांनी आभार मानले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.